घरचा वैद्य आणि घरचा तंत्र या दोन्ही चॅनलमध्ये मित्रांनो सगळ्याचं स्वागत आहे बघा आपण पांढरीच्या काट्या आल्या आता हे बघा मणी बनवायसाठी हाताच्या बोटाहून बारीक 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 आहेत ही बारीक ही बघा बारीक आहेत आपले मणी बनवायसारखे आहेत हाताच्या बोटाहून छोट्या आहेत ही बघा एवढी ही हाताच्या बोट एवढी आहे अशी ही हाताच्या बोटापेक्षा बारीक आहे ही बघा ही हाताच्या जे आहेत ही फूट सवा फूट एक भर फूट असेल ही बागा हाताच्या बोटापेक्षा मोठी ही हाताच्या बोटापेक्षा मोठी ही हाताच्या बोटापेक्षा मोठी ही हाताच्या बोटा एवढी ही पायाची अंगठी एवढी ही पायाची अंगठी एवढी ही पायाच्या अंगठीपेक्षा मोठी ही बागा हातापेक्षा जरा बारीक ही बागा हातापेक्षा मोठी अशा पद्धतीच्या काट्या आहेत तर ज्याला कोणी कसे बनवायचे तसे मणी बनवू शकते तर बनवायला काय करायचं एखाद्या मशीन भेटते नाही ना भेटली तरी एवढा टुकडा पाडायचा डायरेक्ट ह्याला दुवारा बांधून गळेत बांधला तरी चालतंय तसंच मी पण एक गळेत बांधलेली आहे ती पण बघावा कशी बांधली ठेव का अशी बांधलेली आहे अशी बांधली तरी चालते जेवढा आहे तेवढा व्हिडिओ शेअर करा लाईक करा घंटीचं बटन दावा राम राम